स्टेट ऑफ ग्लोबल एअर 2024 नुकताच अहवाल सादर केला. या अहवालामध्ये जगामध्ये प्रत्येकी आठवा मृत्यू हा वायू प्रदूषणामुळे होत असल्याचा वास्तव समोर आलाय. 2021मध्ये तब्बल 81 लाख लोकांचा मृत्यू केवळ प्रदूषित वायूमुळे झालाय. पूरग्रस्तांना मदत ही 2 हेक्टरऐवजी 3 हेक्टरपर्यंतच्या शेतजमिनीसाठी देण्याचा निर्णय राज्य सरकारनं जाहीर केला. त्यानुसार वाढीव एका हेक्टरसाठीच्या मदतीपोटी 648 कोटी रुपये वितरित करण्यात आलेले आहेत. आता प्रत्येक ग्रामपंचायतीची वेबसाईट नव्यानं विकसित होणार, त्यामुळे प्रत्येक गावाचा इतिहास आणि जमा खर्च नागरिकांना मिळणार. नालासोपारा पूर्व स्टेशन परिसरातील साई बाजारातील चप्पल विक्री करणाऱ्या 3 ते 4 दुकानांसह गोदामाला लागली भीषण आग. फटाक्यांमुळे आग लागल्याचा प्राथमिक अंदाज, मोठं नुकसान. सोलापूर जिल्ह्यातील अतिवृष्टी आणि महापुरामुळे बाधित झालेल्या बळीराजाच्या बँक खात्यात मंगळवारी भरपाई जमा व्हायला सुरुवात. 4 लाख बाधित शेतकऱ्यांची नावं शासनाकडे अपलोड, त्यांच्या खात्यात 500 कोटी रुपयांची भरपाई जमा होण्याची शक्यता. बारामतीच्या फलटण रोड परिसरातील भंगाराच्या गोदामाला अचानक आग. अग्निशमन दलानं घटनास्थळी धाव घेत आग विझवण्याचे केले शर्थीचे प्रयत्न. विक्रोळीतील कन्नमवार नगरमध्ये रस्त्यावर खड्डेमुक्त दीपोत्सव आंदोलन करत नागरिकांनी महापालिका प्रशासनाचा निषेध केला. दिवाळीच्या पार्श्वभूमीवर रस्त्यावरच्या खड्ड्यात दीप प्रज्वलित करून अंधाराकडून प्रकाशाकडे हा संदेश नागरिकांनी या निषेध आंदोलनादरम्यान केला. देशातील सर्व नागरिकांनी स्वदेशी वस्तूंचा वापर करावा, आम्ही फक्त स्वदेशी उत्पादनांचा वापर करतो, त्यांनी अभिमानानं सांगावं, असा संदेश पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दिवाळीनिमित्त जनतेला दिला. पंढरपूरच्या विठ्ठल मंदिरात पारंपरिक पद्धतीनं लक्ष्मीपूजन पार पडलं. यावेळेस विठ्ठलाच्या परंपरागत असणाऱ्या सोन्याच्या मुकुटाला मध्यभागी ठेवून लक्ष्मीपूजनाची पूजा करण्याची प्रथा. पंढरपूरच्या विठ्ठल मंदिरात सोन्याच्या दागिन्यांचे आणि इतर धनधान्य वस्तूंचंही पूजन करण्यात आलं. भारताची राजधानी नवी दिल्लीमध्ये हवेची गुणवत्ता 21 ऑक्टोबर मंगळवारी धोकादायक पातळीवर घसरली. हे शहर जगातील सर्वात प्रदूषित शहर बनलंय. जगातील पहिल्या 5 प्रदूषित शहरांमध्ये भारतातील 3 शहरांचा समावेश, यात मुंबई चौथ्या क्रमांकावर.
पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा police Maza news.